नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी इथे भरलेलं कारलं बनवत आहे आणि यामध्ये कुठेही पाण्याचा एकही थेंब न वापरता हे कारलं मी बनवत आहे. तर हे कारलंची रेसिपी मी कशी बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हां, आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो बघा, इथे मी 7-8 कारली घेतलेली आहेत. वजनामध्ये म्हणाल तर 250 ग्राम इथे मी कारली घेतलेली आहे. आणि कारली छोटी छोटी असल्या कारणाने ह्याचे मी मधून काही तुकडे वगैरे केलेले नाही आहेत. तर कारलं मी असं उभं फक्त एक त्याला असं काप करून घेणार आहे किंवा उभे अशी चीर देऊन घेणार आहे. आणि त्यामधल्या बिया जर कडक असतील तर आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत आणि कोवळ्या असेल तर नाही काढल्या तरीही चालतील. आणि जर कारलं लांबट आकाराचं असेल तर तुम्ही त्याचे 2 किंवा 3 तुकड्यामध्ये विभाजन करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, हे जे कारलं आहे मी याच्यामध्ये पाण्याचा कुठेही वापर करणार नाही आहे, त्यामुळे हे कारलं आहे ना 7-8 दिवस आरामात टिकतंय आणि तुम्ही प्रवासात वगैरे हे कारलं घेऊन जाऊ शकता. तर ही रेसिपी बघा मी कशी बनवते आहे. तर आता बघा, इथे कारल्याचे काप करून झालेले आहेत किंवा कारलं चिरून झाले, अगदी स्वच्छ करून झालेलं आहे. तर त्यामध्ये मी आता मीठ भरून घेते. तर 2 चमचे मीठ इथे मी घेतलेलं आहे आणि मीठ मी सर्व कारल्यांमध्ये भरून घेत आहे. बघा, या पद्धतीने असं सर्व आता मी मीठ इथे भरून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आता हे जे कारलं आहे तर हे कारलं म्हणजे पचनामध्ये उपयुक्त आहे. तसंच ज्यांना शुगर आहे किंवा मधुमेह आहे तर हे त्यांच्या रक्तातील साखर कमी करण्यास हे कारलं मदत करतं. पित्तामध्येही उपयुक्त आहे आणि आपलं जे त्वचा किंवा केसांच्या वाढीसाठी सुद्धा खूप छान उपयुक्त असं हे कारलं आहे. तर नक्कीच असं रेसिपी तुम्ही कारल्याची करून खात जा. तर बघा, आता मी मीठ भरून झाले, एका कढईमध्ये सर्व कारले ठेवून घेतलेले आहेत आणि अर्धा लिंबाचा रस इथे मी घालून घेते आहे. बघा, लिंबाचा रस घालायचा म्हणजे कारलं कडू होत नाही आणि कुठे पाणी वगैरे वापरायचं नाही आहे शिजवायला ह्याच्यामध्ये, आपल्याला फक्त मीठ आणि लिंबामध्येच हे कारले शिजवून घ्यायचे आहे. तर बघा, आता लिंबूही यावरती घालून झालेला आहे लिंबाचा रस. आणि त्यानंतर बघा, मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून एकदम लो फ्लेम करायची आहे आपल्याला गॅसची आणि लो फ्लेमवरती 5-1 मिनिट हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजतंय तोपर्यंत बघा इथे मी मसाले घेतलेत. तर अर्धी वाटी मी इथे खोबऱ्याचे काप करून भाजून घेतले, कोथिंबीर, लसूण, अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, 1 चमचा धन्याची पावडर घेतली आहे, अर्धासा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे, 2 चमचे इथे घरचा गोडा मसाला घेतलेला आहे, अर्धासा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, कारण मीठ आपण कारलं उकडवताना त्यामध्ये भरलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचा इथे आता मसाल्यामध्ये कमी वापर करायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं घालून घेतले, शेंगदाणे घालून घेतले. त्यानंतर आपल्याला लसूण आणि कोथिंबीर सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि जे बाकी सर्व मसाले घेतलेत ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. आणि यामध्ये आपल्याला मसाल्यात तेलाचा वगैरे वापर करायचा नाही आहे, अगदी असा सुक्का मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. म्हणजे शेंगदाण्याचा कूट जसं करतो ना त्या पद्धतीने थोडासा जाडसर वाटण आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी वाटणही बनवते आणि बघा इकडं आपले कारलीही शिजलेली आहेत. कारल्याचा रंगही बघा अगदी हिरवागार तसाच राहिलेला आहे आणि कुठे पाण्याचा वापर केलेला नाही आहे. कारलंही आपलं 5 ते 6 मिनिटामध्ये व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता कारलं मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलं आहे आणि इथे मसाला पण आपला बनवून झालेला आहे. तर आता मी आपल्याला पाहिजे तेवढा मसालाच मी इथे घेणार आहे. तर बघा एक 3-4 चमचे मी इथे मसाला घेतलेला आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे ना तुम्ही भरलेलं वांगं किंवा भरलेली सिमला मिरचीसाठी वापरू शकता आणि हा मसालासुद्धा 8-10 दिवस आरामात टिकतोय, त्यामुळे तुम्ही असा मसालाही करून ठेवू शकता, घाईच्या वेळेला उपयोगात येतो. बघा अशा पद्धतीने कारल्यामध्ये मसाला आपल्याला असा व्यवस्थित दाबून भरून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने खूप छान कारल्याची भाजी होते. अगदी सुक्कं हे भरलेलं कारलं तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला सांगा कसं झालं आहे कमेंटमध्ये. जराही कडू होत नाही बरं का मैत्रिणींनो, अजिबात कडू होत नाही. तुम्ही असं जरी खाल्लं ना तरी एकदम छानच लागतं. मी ह्यामध्ये बघा कुठे गुळाचा वगैरे वापर केलेला नाही आहे. अगदी तुम्ही असा मसाला बनवा आणि फक्त मीठ आणि लिंबूमध्ये कारलं शिजवा, जराही कडू होत नाही. आणि रूम टेम्परेचरला आहे ना हे 7-8 दिवस आरामात टिकते. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 15 दिवससुद्धा टिकते. तुम्ही प्रवासामध्ये हे भरलेलं सुकं कारलं घेऊन जाऊ शकता, म्हणजे टिकतं ते पाण्याचा वापर नसला केल्या कारणाने आणि कडूही होत नाही. तर लहान मुलंसुद्धा हे कारलं आवडीने खातात. नक्कीच तुम्ही अशी रेसिपी ट्राय करा. आणि मैत्रिणींनो हे जे कारलं आहे जसं मी सांगितलं औषधी गुणकारी आहे. ज्यांना मधुमेह डायबिटीज आहे अशा मधुमेहींच्या रक्तातील जी साखरेची पातळी ती कमी करण्यास मदत करतं. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. आपलं पचन सुधारतं कारलं खाल्ल्याने. तर जरूर तुम्ही हे कारलं असं करून बघा. तर बघा मैत्रिणींनो, कारल्यामध्ये सर्व मसाला भरून झालेला आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालून घेतले. तेल गरम झाले की कारल्याच्या ज्या मसाला भरलेल्या फोडी आहे आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छान अशा परतून घ्यायच्या आहे. आणि जो मसाला थोडासा उरलेला आहे मैत्रिणींनो, ताटामध्ये उरलेला होता तो मसालासुद्धा मी वरतून घालून घेतलेला आहे बघा. आणि पुन्हा एखाद मिनिटभर आपल्याला लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. अगदी सुक्कं झालं आहे बघा.
आणि मसाला थोडासा शिजण्यासाठी म्हणा किंवा थोडासा परतण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे 2 मिनटासाठी आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे अगदी लो फ्लेमवरती, म्हणजे खाली लागणार वगैरे नाही. तर बघा 2 मिनिट झालेले आहे, आपलं कारलं एकदम व्यवस्थित असं परतलेलं आहे. तर हे कारलं आपण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. बघा थोडंसं जवळून दाखवते, बघा किती सुंदर त्याला रंग आलेला आहे आणि टेस्ट तर अगदी भन्नाटच झालेली आहे. तर अशी रेसिपी जरूर ट्राय करा. बघा थोडंसं जवळून दाखवते आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना असेच छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर छान छान कमेंट करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मैत्रिणींनो, भेटू अशाच पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.